आजच्या धावपळीच्या युगात काळानुसार बदल स्वीकारताना डाक विभागाने देखील कात टाकून नवनवीन संकल्पना राबवून जनमानसात आपली ओळख अबाधित आणि नवीन निर्माण करण्याच्या उद्देशाने नवीन संकल्पना राबवत आहे. गावात आणि शहरात पोस्टमन सायकलवरून टपाल वाटप करत होताच, परंतु आता हाच पोस्टमन भविष्यात ई सायकलच्या माध्यमातून आपले टपाल वितरणाचे काम करणार असल्याचं श्रीरामपूर डाक विभागाचे अधीक्षक हेमंत खडकीकर यांनी म्हटलं आहे. सेवाग्राम Vardha ते मुंबई ई सायकल रॅलीच्या माध्यमातून पोस्टमन पर्यावरणपूरक संदेश देत तब्बल 1200 किलोमीटरचा प्रवास करणार आहे. अशा या रॅलीचा स्तुत्य उपक्रम डाक विभागाच्या वतीने राबविला जातोय. सेवाग्राम वर्धा येथून सुरुवात झालेली ई बायसिकल रॅली आज जागतिक दर्जाचे तीर्थक्षेत्र Shirdi या ठिकाणी आली असता श्रीरामपूर डाक विभागाच्या अंतर्गतील अधिकारी आणि पोस्टमन यांनी मोठ्या उत्साहात या रॅलीचं स्वागत केलं आहे. ई बायसिकल रॅलीचे मंदिर प्रवेश क्रमांक 4 या ठिकाणी विधिवत पूजा करण्यात आली आहे. या प्रसंगी श्रीरामपूर डाक विभाग अधीक्षक हेमंत खडकीकर, अनंत सोनवणे, विनायक शिंदे, कैलास हाडाळे, राजेश नेतकर आदी अधिकाऱ्यांसह पोस्टमन कर्मचारी आणि नागरिक या प्रसंगी उपस्थित होते. या उपक्रमाबद्दल अधिक माहिती श्रीरामपूर डाक विभाग अधीक्षक हेमंत खडकीकर यांनी दिली आहे.
मी हेमंत खडकीकर, अधीक्षक, श्रीरामपूर डाक विभाग.
22 ते 25 जानेवारीला महापेक्स 2025 हा महाराष्ट्र लेवलचा एक एक्झिबिशन आपण पोस्टातर्फे आयोजित केलेला आहे. तर त्यानिमित्ताने Vardha सेवाग्राम इथून एक इको फ्रेंडली किंवा एन्व्हायरमेंटचा संदेश देण्यासाठी आपण एक सायकल रॅली आयोजित करण्यात आली आहे आणि या सायकल पोस्टमनला बऱ्याचशा वितरित करण्यात येत आहेत. भविष्यातला पोस्टमन हा असा इको फ्रेंडली सायकलवर, बायसिकलवर तुम्हाला दिसेल. आणि या रॅलीचा अजून एक कन्सेप्ट आहे की ज्या पोस्टाच्या विविध योजना आहेत तर त्या लोकांपर्यंत पोचाव्यात. याचं थीमच आहे की कलेक्ट, कनेक्ट अँड सेलिब्रेट. तर आज या निमित्तानं साई Shirdi संस्थान येथे आपण सायकलची पूजा करून सगळं निर्विघ्न पार पडावं याच्यासाठी पूजा केलेली आहे आणि आशीर्वाद घेऊन वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करत आपण पुढे जात आहोत आणि ही रॅली सेवाग्राम ते मुंबईपर्यंत जाईल आणि हा संदेश पोहोचवण्याचा आमचा हा छोटासा प्रयत्न आहे. धन्यवाद.
माझं नाव अक्षय शेळके. मी एक डाक विभागाचा एम्प्लॉई. आम्ही सायकलची रॅली ही 3 तारखेपासून चालू केली, ते 21 तारखेपर्यंत ही रॅली असणार आहे. जवळपास 14 दिवसाचा हा प्रवास असणार आहे. तब्बल एक 1200 किलोमीटरचा हा प्रवास असणार आहे आणि 1200 किलोमीटरचा या प्रवासामध्ये आम्ही प्रत्येक दिवसाला 50 ते 60 किलोमीटरचा प्रवास आम्ही करतो.